महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या मागणीला यश. दिनांक पंधरा जुलै दोन हजार चोवीस रोजी वाशिम शहरातील गड्ढे बुजवण्यात यावे या संदर्भात शहराध्यक्ष रविभाऊ वानखेडे यांच्या नेतृत्वात मनसे जिल्हा अध्यक्ष राजू पाटील किडसे यांच्या उपस्थितीत विठ्ठलभाऊ लोखंडकार यांच्या मार्गदर्शनात निवेदन देण्यात आले होते. त्या निवेदनाची तत्काळ दखल घेतली. वाशिम शहरातील गड्ढे आज दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस ला भरण्यात आले. उपस्थित उपस्थित वाहतूक सेना जिल्हा अध्यक्ष गजानन वैरागडे, कामगार सेना राज्य कार्यकारी सदस्य ओमप्रकाश फड, जिल्हा संघटक गजानन काढणे, वाहतूक सेना चिटणीस शुभम चिपडे, वाहतूक सेना सहचिटणीस देविदास जयताडे, फकीरा करडिले, गुणाजी धोंगडे इत्यादी उपस्थित होते. Dhumakul Maharashtra News साठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील.
महाराष्ट्र. मी मनसे शहराध्यक्ष रवी वानखेडे, वाशिम. वाशिम शहरामध्ये भर पावसात नगरपालिकेने धसका घेतलेला आहे मनसे पदाधिकाऱ्याचा व मनसेच्या कामाचा. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने गेल्या आठ दिवसापूर्वी महान नगरपालिकेला व कलेक्टर मॅडमना निवेदन देतात वाशिममध्ये मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले असता वाशिम शहरातील नागरिकांना व विद्यार्थ्यांना बऱ्यापैकी त्रास होत आहे. हे गड्ड्याची मोहीम आम्ही नगरपालिका प्रशासनाला निवेदनात कळविले होते की हे गड्डे तात्काळ बुजवले नाही तर आम्ही या बेश्रम प्रशासकीय अधिकाऱ्याच्या विरोधात बेश्रमीचे झाडे लावून याचा निषेध करण्यात आहोत. पण नगरपालिकेला आम नगरपालिकेला सांगतात नगरपालिकेने भाव पावसात गड्डे बुजायची मोहीम हाती घेतलेली आहे व मनसेच्या निवेदनाला यश व वाशिम शहरातील जिल्हा अध्यक्ष राजू पाटील किरसे यांच्या नेतृत्वामध्ये हे काम जोरात चालू आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता पहा काय काय हो ते पलीकडे भरा नाही.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra News ला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.